चालू. सर्वप्रथम तर आपल्या सर्वांना धन्यवाद की आपण या पत्रकार परिषदेला आलात. महत्वाचा विषय म्हणजे आपल्या सर्वांना माहिती आहे की गेले 2 दिवसामध्ये धर्मवीर 2 या पिक्चरचं ट्रेलर सर्वत्र सगळीकडे प्रसार झालेला आहे. आपण बघू शकाल की माझं स्वतःचं वैयक्तिक मत असं आहे की हे जे काही ट्रेलर प्रसारित केलंय त्याचा मूळ उद्दिष्ट दिघे साहेबांची प्रतिमा मलिन करणं आणि शिंदेंची प्रतिमा कुठेतरी वाढवणं असा एक गलिच्छ प्रकार ह्या ट्रेलरमधनं आपल्याला दिसतोय. पहिला धर्मवीर जेव्हा आला त्यावेळेला महाराष्ट्रातील जनतेचे त्याचबरोबर शिवसैनिकांच्या भावना अशा होत्या की आपल्याला 20-22 वर्षांनंतर दिघे साहेब कसे होते, काय होते, दिघे साहेबांचे विचार काय होते हे आपल्याला ह्या चित्रपटाच्या माध्यमातून बघता येते. पण तसं न होता दिघे साहेबांच्या बाबतीतलं इंटरव्हलच्या अगोदरचं जे काय दिघे साहेबांबाबतीत दाखवलं गेलं आणि इंटरव्हल नंतर त्या पिक्चर स्टोरी लाईन ती पूर्णतः बदलण्यात आली आणि ती शिंदे यांच्या जीवनावरती आधारित असल्यासारखा तो पिक्चर दिसायला लागला. हे होत नाही तर या पिक्चरला शिवसैनिकांनी म्हणा, प्रत्येक जाती धर्मातल्या लोकांनी म्हणा, दिघे साहेब स्वतःला कळावे याकरता लोकांनी प्रत्येक पिक्चर मॉलमध्ये जाऊन तो पिक्चर बघितला आणि त्या थिएटरमध्ये बघितल्यानंतर अनेकांची भावना अशी आली की अरे हा खऱ्या अर्थाने दिघे साहेबांवरती आधारित पिक्चर आहे का? लोकसभेच्या निवडणुका आल्या आणि निवडणुकीच्या अगोदर स्वतः एकनाथजी शिंदे यांनी एका भाषणामध्ये असं म्हटलंय की धर्मवीरमध्ये असलेले काहीसे सीन शॉट हे खोटे होते, पण आता खरा पिक्चर येणार. आणि दुर्दैव असं आहे की खरा पिक्चर येण्याच्या अगोदरच त्या पिक्चर मधलं ट्रेलर देखील हे खोटं निघालं. आपण जर का बघू शकाल तर यामध्ये एक असा डायलॉग सगळीकडे जो प्रसार होतोय की यापुढे माझ्या म्हणजे तुझ्या आणि हिंदुत्वाच्या मध्ये मी जरी आलो तरी मला बाजूला सारून हिंदुत्वाला तू मिठी मार, असं कोण सांगताय? दिघे साहेब सांगतायत. कोणाला सांगतायत? एकनाथ शिंदेंना. पहिली गोष्ट म्हणजे वंदनीय बाळासाहेबांनी जे हिंदुत्व चे विचार घेऊन संघटना चालू केली. या महाराष्ट्रावर हिंदुत्व वाढवण्याचं, या देशात हिंदूंचे विचार काय याचाच प्रचार प्रसार खऱ्या अर्थाने दिघे साहेब त्यांनी उभ्या आयुष्यात केला. मग असा प्रश्न पडतो, वंदनीय बाळासाहेबांचे विचार तेच हिंदुत्ववादी विचार घेऊन दिघे साहेब चालत होते, मग अशी काय गरज पडली दिघे साहेबांना की शिंदेंना विचारायला किंवा सांगायला की तुझ्या आणि हिंदुत्वाच्या मध्ये मी जरी आलो तरी मला बाजूला सारून तू हिंदुत्वाला मिठी मार. खरं तर याच्यामध्ये हे दिसून येतं की दिघे साहेबांची प्रतिमा कमी करा आणि स्वतःच्या प्रतिमेवरती जास्ती फोकस करून स्वतःची प्रतिमा वाढवा आणि जणू काही हिंदुत्वाचे पाईक हेच आहेत हे या वाक्यामधनं दिसून येतं. खरं तर हे असं असतं की दिघे साहेब असं सांगतायत की माझ्या आणि हिंदुत्वामध्ये एकनाथ जर का तू आलास मध्ये तर तुला बाजूला सारून मी हिंदुत्व पुढे घेऊन जाईन आणि हिंदुत्वाचे विचार कुठेही सुटणार नाहीत, त्याच्यामध्ये कुठेही जोडतोड केली जाणार नाही, तर खऱ्या अर्थाने ते योग्य ठरलं असतं. दुसरा विषय असा आहे की चित्रपट काढणाऱ्यांना दिघे साहेबांच्या हिंदुत्वावरती विश्वास नाहीये का, हा प्रश्न मूळ उद्भवतो. दिघे साहेब का म्हणून या हिंदुत्वाच्या विचारांच्या आड येतील अशी कोणती गरज पडलेली दिघे साहेबांना? आणि जेवढं मी माझ्या काकांना ओळखतो तोपर्यंत त्यांचे विचार, त्यांचं कर्तृत्व, त्यांनी घेतलेला एखादा निर्णय याच्यामध्ये कुठेही तडजोड नाही करायची. त्यांनी जर का एखादी गोष्ट ठरवली तर ती ठरवली, मग ती गोष्ट परत पाठी घ्या असं कधीही झालं नाही. राहिली गोष्ट की 2000 साली हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब असताना शिंदेंना दिघे साहेब असं का म्हणतील हा अजून एक प्रश्न उद्भवतो. आणि जर असं दिघे साहेबांनी 2000 साली शिंदेंना असं म्हणाले असतील तर 2009 साली प्रतिभाताई पाटलांना हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांनी जो पाठिंबा दिलेला त्यावेळेला मग शिंदे कुठे होते? त्यावेळेला त्यांना हे सुचलं नाही का की हिंदुत्वाचे विचार बदलतायत? याचा अर्थ असा होतो की ह्या चित्रपटामधनं हे दिसून येतं की तुम्ही बाळासाहेबांचं हिंदुत्व असो, बाळासाहेबांचं हिंदुत्व पुढे नेत असताना दिघे साहेबांचं हिंदुत्व असो, त्याच्यावरती तुम्ही प्रश्नचिन्ह करा. तुमचा विश्वास त्यांच्या हिंदुत्वावरती नव्हता.
मुळात कसं आहे ना, आपल्या पक्षामध्ये पक्ष नेतृत्व जे सांगतं ते अंतिम असतं आणि पक्ष नेतृत्व हे पक्षाच्या हिताचं, लोकांच्या हिताचं निर्णय घेत असतं. मला असं वाटतं कुठेतरी यांना आपल्या पक्षाच्या प्रमुखांवरती कुठेतरी भरोसा नाही म्हणून अशा पद्धतीच्या स्टेटमेंट हे लोक करतायत का? आता अजून एक चित्रपटामध्ये एक संवाद आहे, तो आहे की 20 वर्षांपूर्वी एका दाढीवाल्याला बेसावध होता, एक दाढीवाला बेसावध होता, असा काहीतरी तो संवाद आहे असं माझ्या ऐकण्यात आलं. आता मजेशीर गोष्ट अशी आहे की ज्या उभ्या आयुष्यामध्ये बाळासाहेबांसारखं गुरुतुल्य नेतृत्व ज्या दिघे साहेबांना लाभलं, ज्यांच्या विचारांवरती, ज्यांच्या तत्वांवरती दिघे साहेब उभं आयुष्य या संघटनेचं काम करत होते, तर मग दिघे साहेब कोणापासून हे बेसावध होते ह्याचा पण खुलासा होणं खूप गरजेचं आहे. आणि अशा संवादामुळे 20 वर्ष दिघे साहेबांच्या पश्चात जे काही सर्व पदं आपण उपभोगली त्याच्या बाबतीत तुमचं म्हणणं काय आहे? त्यावेळेला तुम्हाला हे हिंदुत्व आठवलं नाही का? अशा अनेक प्रश्नांना ह्या लोकांनी कुठेतरी उत्तर देणं खूप गरजेचं आहे. हा खरा म्हणजे डायलॉग असा असायला पाहिजे होता की ठाण्यातील एका दाढीवाला गेली 20 वर्ष सत्तेची सर्व महत्वाची पदं भोगत होता, जेव्हा चौकशीच्या भीतीने गद्दारी केली तेव्हा जाता जाता सर्व घेऊन गेला, पण त्याच्याऐवजी काहीतरी वेगळंच झालं. मला असं वाटतं की शिवसैनिकांच्या मनामध्ये, ठाणेकरांच्या मनामध्ये आणि उभ्या महाराष्ट्राच्या मनामध्ये हेच आहे की यापुढे हे जर का हिंदुत्वाच्या, मातोश्रीच्या, शिवसेनेच्या जर का आड आले तर ह्यांना सर्वांना बाजूला सारून लोक शिवसेना या संघटनेबरोबर, उद्धव ठाकरे सारख्या पक्षप्रमुखांबरोबर आणि मातोश्री बरोबर सदैव राहतील. मध्यंतरीच्या काळामध्ये आपण सगळ्यांनी बघितलं असेल की एक एबीपी माझाच्या कट्ट्यावरती स्वतः शिंदेची मुलाखत झालेली आणि त्यावेळेला एकनाथजींना विचारण्यात आलेलं की दिघे साहेबांच्या मृत्यूबाबतीतचं गूढ काय, आणि त्यावेळेला त्यांनी सांगितलेलं की त्यांना एक हार्ट अटॅक आलेला आणि त्यामुळे दिघे साहेब आपल्यातनं गेले. मग हे जर का तुम्ही बोलताय, मग आत्ता मध्यंतरीच्या काळामध्ये का म्हणून तुम्ही असं बोलतात की दिघे साहेबांच्या मृत्यूच्या बाबतीतला काहीतरी गूढ आहे जे मी बाहेर काढू? का म्हणून तुम्हाला ह्या गोष्टी 22 वर्षामध्ये आठवल्या नाही? का म्हणून तुम्ही जर का तुमच्या दैवतावरती आणि तुमच्या या नेतृत्वाच्या बाबतीत जर का अन्याय होत होता, मग त्यावेळेला का म्हणून आपण सगळी लोक शांत बसतात? का म्हणून आपल्या सगळ्यांनी उद्रेक केला नाही या विषयाचा? का म्हणून कोणी प्रश्न याच्या बाबतीत विचारले नाही? आणि असं काय झालंय की 22 वर्षांनंतर, म्हणजे जेव्हा तुम्ही आमदार, स्वतःसाठी खासदार, मंत्रीपद ही सगळी उपभोगल्यानंतर आज तुम्ही दिघे साहेबांच्या मृत्यूचं भांडवल करून तुम्ही हे प्रश्नचिन्ह आणि लोकांना संभ्रमात टाकताय.
मला असं वाटतं कुठेतरी महाराष्ट्राच्या जनतेने हे असे आणि ह्याच्यापेक्षाही अधिक प्रश्न या सर्व मंडळींना विचारले पाहिजेत. स्वतःची इमेज बिल्डिंग करण्याकरता तुम्ही धर्मवीरांवरती पिक्चर काढता, अहो मग धर्मवीरांच्या बाबतीत दाखवा ना. आपल्या सर्व पत्रकार बांधव असतील, उभा महाराष्ट्रामध्ये अनेकांना माहिती आहे, सर्व राजकीय पक्षाच्या नेत्यांना माहिती आहे की दिघे साहेब हे व्यक्तिमत्व फक्त 2 ते 3 लोकांपुरतं मर्यादित नव्हतं. दिघे साहेबांकडे येणारा वर्ग हा सर्व स्तरातला होता. लहानातला लहान आणि मोठ्यातला मोठा इथपासनं घेऊन सगळे लोक त्यांच्याशी संबंधित होते, सर्व राजकीय पक्ष संबंधित होते. दिघे साहेब हे फक्त टेंभी नाक्यावरती बसवून त्यांचा दरबार नव्हते चालवत, तर दिघे साहेब हे तळागाळात प्रत्येक माणसापर्यंत पोहोचत होते, खेडोपाड्यात पोहोचत होते, आदिवासी पाड्यांपर्यंत पोहोचत होते. आणि जर का खऱ्या अर्थाने दिघे साहेबांच्या जीवनावरती जर का चित्रपट काढण्याचा झाला तर त्यांच्या उभ्या आयुष्यात असलेले जेवढे काही मंडळी आहेत, म्हणजे आज जशी ही मंडळी माझ्या बाजूला बसलेली आहे, तसेच या ठाणे आणि पालघर जिल्ह्यामध्ये तळागाळात असलेले जे शिवसैनिक आहेत, जे अनेक वेगवेगळ्या क्षेत्रामधली लोक आहेत, जे दिघे साहेबांच्या अतिशय निकटवर्ती होते, त्यांचा अनुभव घेऊन त्यांचा जो काय अनुभव दिघे साहेबांच्या प्रती होता तो सगळा घेऊन एकत्रित करून तुम्ही चित्रपट काढायला पाहिजे होता. पण ते न करता तुमच्या स्वतःच्या बाबतीतलं इमेज बिल्डिंग करायचंय म्हणून तुम्ही दिघे साहेबांचं नाव आणि फोटो घेऊन हा जो पिक्चर काढलेला आहे तो एकदम भंपक आहे. माझं खूप ठाम मत आहे की हे जे दिग्दर्शक आहेत, हे जे प्रोड्युसर आहेत, यांनी सगळ्यांनी अशा पद्धतीचे जे काय वक्तव्य त्या पिक्चरमध्ये एखाद्या ऍक्टरच्या तोंडातनं टाकलेले आहेत आणि असं दाखवत आहेत जसे काही दिघे साहेब बोललेले, अहो उद्या माझ्या मनात येईल की पिक्चर काढावा आणि मग मी काहीतरी संदर्भ लावीन की दिघे साहेब मला मी लहान असताना दिघे साहेब मला असं असं बोललेले, हे चालेल का? असे अनेक लोक आहेत ना जे दिघे साहेबांच्या जवळ होते, मग यांनी अशा पद्धतीचे पिक्चर काढायला लागले तर आपण काही स्टोरी लिहू, म्हणजे दिघे साहेबांच्या आयुष्यातली सत्यकथा राहील बाजूला आणि स्वतःच्या इमेज बिल्डिंगसाठी ज्या पद्धतीने दिघे साहेबांच्या मृत्यूचं भांडवल गेले 22 वर्ष करण्यात आलं, त्याच पद्धतीने आता पिक्चरच्या माध्यमातून करायला लागतील. म्हणून महाराष्ट्राच्या जनतेला माझं नम्र विनंती आहे की अशा फेक बातम्यांना, अशा फेक ह्या स्टोरी टाईप जे काय हे पिक्चर बनवले जातात त्याच्यावरती विश्वास ठेवू नका. खऱ्या अर्थाने जर का हे समजायचं असेल आणि आपल्या सगळ्यांच्या माहितीसाठी आणि आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून अशा पद्धतीचे डायलॉग जे काय वापरले गेले त्याची शहानिशा करण्यासाठी मी देखील स्वतः जुन्या जाणकार लोकांपर्यंत पोहोचणार आहे, त्यांना विचारणार आहे की अशी कुठे सत्य घटना या घडल्यात का? कारण की अनेकांचं म्हणणं या धर्मवीर पहिला पिक्चर आल्यानंतर असं होतं की यांच्यापैकी किती जण त्या काळात नव्हते, हे फक्त 4 जणांपुरताच नव्हतं हे धर्मवीर, तर आम्ही सगळे देखील होतो. आणि असे अनेक जण आहेत माझ्या माहितीत देखील, जेव्हा मी लहान होतो साहेबांच्या ऑफिसला गेल्यावरती ज्यांनी उभं आयुष्य साहेबांसाठी घालवलेलं. या ठाणे जिल्ह्यामधले असे असंख्य लोक आहेत जे दिघे साहेबांच्या अत्यंत जवळचे होते. आणि म्हणून माझं म्हणणं असं आहे की या दिग्दर्शकांनी, या प्रोड्युसरांनी ह्यामधले हे जे काय फेक डायलॉग टाकलेत लोकांना संभ्रमात टाकण्यासाठी आणि दाखवण्यासाठी की खरोखर दिघे साहेब असं काय बोललेले, ह्याच्या बाबतीतला संदर्भ स्पष्ट करावा, नाहीतर अशा पद्धतीचे सगळे डायलॉग काढून टाकावे आणि ही जी काय नौटंकी चाललेली आहे कुठेतरी थांबवावी.
या प्रदर्शनाच्या चित्रपटाच्या प्रदर्शनावर रोख लावणार.
असं जर का खोट्या गोष्टी दाखवणार असतील तर नक्कीच याच्या बाबतीतला आक्षेप आमच्या मनामध्ये आहे आणि तो आम्ही आक्षेप नक्कीच दाखवणार.
खऱ्या हिंदुत्वाची गोष्ट या टॅगलाईनवर हा चित्रपट रिलीज होतोय. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कसं बघते का?
मी तेच सांगितलं ना, प्रत्येक गोष्टीचं भांडवल, प्रत्येक गोष्टीचं राजकारण. दिघे साहेब जर का म्हटलं तर दिघे साहेब ही एक महाराष्ट्राला लाभलेली विभूती होती आणि त्यांच्या बाबतीत जर का पिक्चर काढण्याचं झालं तर त्यांच्या आयुष्यात ज्या गोष्टी घडल्या त्याच्या बाबतीत दाखवायला पाहिजे होतं. या पिक्चरमध्ये आणि याच्या अगोदरच्या पिक्चरमध्ये, मी अजून हा पिक्चर यायचा आहे, पण याच्या अगोदरच्या पिक्चरमध्ये देखील असंच झालं की दिघे साहेब इंटरव्हल पर्यंत होते, त्यानंतर दिघे साहेब कुठे गेले? मग स्वतःवरतीच जर का पिक्चर काढायचा तर यांनी स्वतःवरती पिक्चर काढावा, पण त्याच्यासाठी दिघे साहेबांचा वापर कशाला केला गेला पाहिजे? आणि जर का वापर करायचा होता तर तुम्ही ज्या खऱ्या वस्तुस्थिती आहेत या दाखवणं गरजेच्या होत्या. दिघे साहेब वारल्यानंतर म्हणजे हॉस्पिटलमधला जो सीन घेतलाय शेवटच्या क्षणाला खांद्यावर, अहो किती भंपक आहे हे. दिघे साहेबांच्या त्यावेळेला हॉस्पिटलमध्ये असणारी लोक, त्यावेळेला ज्यांच्यावरती केसेस पडलेली लोक, ह्यांच्या बाबतीत कुठे आहे? दिघे साहेबांनी खेळाडू असेल, शिक्षक असतील, व्यावसायिक असतील, प्रत्येक क्षेत्रातला माणूस हा दिघे साहेबांची संलग्न होता, त्यांच्याशी चांगले संबंध होते. अनेकांच्या आयुष्यामध्ये आमूलाग्र बदल जर का कोणी घडवला या ठाणे जिल्ह्यामध्ये तर दिघे साहेबांनी घडवलेला आहे. पत्रकार बांधव असतील, अनेकांच्या जुन्या आठवणी आहेत, म्हणून त्या प्रत्येकाने पिक्चर काढून स्वतःची हायलाइटमेंट करणं ही काय गरजेची नाही ना, जी ह्या लोकांनी केली आहे. आणि तुम्हाला जर का एवढं जर का दिघे साहेबांप्रती होतं तर दिघे साहेबांवरती झालेला अन्याय जो तुम्ही आज म्हणताय 22 वर्षानंतर, तो 22 वर्षामध्ये का नाही दाखवला गेला? का म्हणून तुम्ही सांगितलं नाही? कोणासाठी तुम्ही थांबलेलात? कोणी तुम्हाला थांबवलेलं? आणि मग तुम्ही जर का असा अन्याय तुमच्या दैवतावरती झालेला तर मग त्यावेळेला तुमचे विचार, तुमची तत्व, दिघे साहेबांनी दिलेली शिकवण, त्यांचे संस्कार हे कुठे ठेवलेले? मग का म्हणून तुम्हाला तुमच्या दैवतावरती झालेला अन्याय या 22 वर्षात आठवला नाही? आणि जर का आठवला आहे, जर का लक्षात होता, तर का म्हणून तुम्ही ही सगळी पदं उपभोगली? त्यावेळेला तुम्ही त्याग करायला पाहिजे होता की आमच्या साहेबांवरती अन्याय झाला, तो तुम्ही नाही केलात. आणि आज तुम्ही जाऊन सांगताय की अशा पद्धतीने, याचा अर्थ खूप स्पष्ट आहे की ज्या वेळेला जसं सोयीचं राजकारण करायचं ते तुम्ही करताय आणि ज्या वेळेला दिघे साहेबांचं नाव वापरलं पाहिजे, चेहरा वापरला गेला पाहिजे, त्या पद्धतीचा तो चेहरा वापरून स्वतःची इमेज बिल्डिंग करताय.
त्याला अमित शहानी देखील उद्धव ठाकरेंवर टीका केली. त्यांनी औरंगजेबचे सदस्य असल्याचा एक फॅन क्लब असल्याचं त्यांनी टीका केलेली आहे. तर या प्रश्नात
मला असं वाटतं की अजूनपर्यंत अमित शहा असो किंवा इतर केंद्रातले नेते असो बीजेपीचे, यांना अजूनपर्यंत लोकांमधील भावना काही स्पष्ट झालेली नाही ह्या लोकसभेमध्ये. कदाचित विधानसभा झाल्यावरती ती अजून स्पष्टपणे दिसून येईल आणि मग कोणाचा काय फॅन क्लब काय म्हणतो आणि काय नाही हे खूप चांगल्या रीत्याने लोक त्यांना दाखवून देतील.
साहेब, मध्यंतरी मुख्यमंत्र्यांनी असं भाषण केलं होतं एका भाषणामध्ये की त्या 2001 मध्ये जे आहे ते खोटं दाखवलं, 2 मध्ये खरं दाखवलं. काय ह्याच्यावर?
साहेब, खूप मजेशीर गोष्ट आहे की जर का स्वतः मुख्यमंत्री धर्मवीरमध्ये असलेल्या गोष्टी या खोट्या सांगतायत पहिल्या पिक्चरमध्ये आणि धर्मवीर 2 मध्ये येणाऱ्या गोष्टी या खऱ्या सांगतायत, मग तुम्ही लोकांच्या भावनांशी का म्हणून खेळलात? लोक तर अपेक्षेने आलेली की मला दिघे साहेब बघायचे, लहान लहान मुलांपासून घेऊन वयोवृद्ध लोक आलेली, अनेक लोक त्या थिएटरमध्ये रडले, असं वाटलं की बाबा दिघे साहेबच येतात की काय, पण मग इंटरव्हल नंतर तुम्ही स्टोरी लाईन काय बदलली? बरं, बदललीत तर बदलली, तुम्ही अशा पद्धतीने जे बोलताय, जे ट्रेलरमध्ये आता दाखवताय धर्मवीर 2च्या, त्याच्यामधनं खूप स्पष्ट होतं की तुम्ही स्वतःची प्रतिमा मोठी करायला जाताय. मग तुमचं हिंदुत्व दिघे साहेब आणि बाळासाहेबांपेक्षा मोठं होतं का? तुम्ही असं खरं म्हणजे दाखवलं असतात ना की दिघे साहेबांनी हे बोललं असतं, जसं मी मगाशी बोललो की एकनाथ जर का तू माझ्या आणि हिंदुत्वाच्या मध्ये आला तर तुला सारून मी हिंदुत्व माझं पुढे नेईन, हे जर का एखाद्या कार्यकर्त्याला दिघे साहेब बोलताना दाखवले असते तर सगळ्यांनी खरं मानलं असतं, कारण दिघे साहेब त्या विचारांचे होते, दिघे साहेब त्या तत्वांचे होते, दिघे साहेबांचा कोणताही शब्द कधीही फिरला नाही. पण ह्यांची स्टोरी लाईन जशी स्वतःला हवी तशी फिरली जाते. बरं, ह्यांच्या जे कोणी हे डायलॉग रायटर आहेत, जे कोणी हे स्टोरी रायटर आहेत, ह्यांना लाज नाही वाटत? ज्या माणसावरती तुम्ही ज्या पद्धतीचा तो चित्रपट बनवताय, तुम्ही त्याच्या तोंडामध्ये तुमची भाषा वापरताय का म्हणून? कारण तुमच्या नेत्याला काहीतरी चांगलं दाखवायचंय, तुमचा मोठेपणा करून घ्यायचा आहे, मग तुम्ही परत तुमच्या स्वार्थासाठी हे सगळं मानताय. मला असं वाटतं हे सगळं भंपक आहे. लोक या सगळ्या गोष्टींना चांगल्या रीतीने ओळखतात.
आपण ह्या बाबतीत सेन्सॉर बोर्डकडे काय मागणी करणार?
नक्कीच, आता ही जोपर्यंत टीव्ही म्हणजे पिक्चर येत नाही तोपर्यंत कल्पना नाही, पण सांगण्याचा उद्देश असा आहे की असे जर का चुकीचे ट्रेलर जर का रिलीज केले गेले तर त्याच्या विरुद्ध नक्कीच आवाज उठवला जाईल आणि दिघे साहेबांवरती जर का कोण अशा पद्धतीने बोलत असेल तर ते सहन केलं जाणार नाही.
Thank you.
Thank you.